गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीत आमदार आशुतोष काळेंनी सपत्नीक ढोल वाजवत दिला लाडक्या बाप्पाला निरोप. याबाबत सविस्तर वृत्त असे की, कोपरगाव शहरासह मतदारसंघात दरवर्षी गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव मतदारसंघासह कोपरगाव शहरातील विविध गणेश मंडळांना भेटी देऊन या गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीत सपत्नीक सहभागी होऊन ढोल वाजवत लाडक्या बाप्पाला निरोप देऊन गणेश भक्तांचा उत्साह वाढविला. कोपरगाव मतदारसंघातील जनतेला सुखी ठेवून मतदारसंघाच्या विकासासाठी बाप्पा तुझे आशीर्वाद पाठीशी राहू दे, अशी प्रार्थना आमदार आशुतोष काळे यांनी यावेळी श्री गणेशाच्या चरणी केली आहे.